अर्थाने महानगरपालिकेची रणधुमाळी सुरू झालेली आहे. ShivSena शिंदे पक्षाकडून सत्यजित जाधव सर यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली. आज त्यांचा प्रचार शुभारंभ पार पडला, ते आपल्यासोबत आहेत. सर, आज प्रचार शुभारंभ मोठ्या दणक्यामध्ये पार पडला आहे, तर काय सांगाल नेमकं?
आज जे काय लोकांचं प्रेम आहे जाधव कुटुंबियावर आणि आज जे काय इतके वर्ष आम्ही जे समाजकारण केलेलं आहे <clears throat> त्याची शिदोरी घेऊन मी या कॉर्पोरेशनच्या इलेक्शनमध्ये उतरलेलो आहे. मला वाटतं की मी सुरुवात बेसिक लेवलपासून करावी आणि आपलं काम दाखवून मग आपण पुढं जायला पाहिजे असं मला वाटतं. दुसरी गोष्ट म्हणजे की Mahayuti चं सरकार जे आता आहे ते फार ॲग्रेसिव्हली कामात जोर लावलेला आहे. त्यामुळं येणाऱ्या काळात, आगामी काळात कॉर्पोरेशनमध्ये सुद्धा Mahayuti ची सत्ता येणार आहे. कारण आपण नगरपालिकेचे जे आता रिझल्ट्स बघितले असतील तर तुम्हाला लक्षात आलं असेल की Mahayuti ची सत्ता जी आहे ती महाराष्ट्रात सगळ्यात एक नंबरला आलेली आहे. तर इथंही तसंच वाटतं की महानगरपालिकेमध्ये Mahayuti ची सत्ता प्रबळपणे येणार आणि कामं ॲग्रेसिव्हली होणार. कोल्हापुरात आताची कामांची जी टंचाई आहे ती 100% येणाऱ्या 5 वर्षात दूर होणार.
खरं तर तुम्हाला राजकारणाचा वारसा हा लाभलेला आहे. अण्णांचं काम पडलेलं आहे, वहिनींचं काम आहे, मातोश्रींचं काम पाहिलं आहे. नेमका कोणत्या कामाचे ध्येय धोरणं घेऊन तुम्ही सध्या या महानगरच्या उतरण्यात उतरला आहात?
पहिली गोष्ट, हा भाग पहिला एक 63 क्रमांकाचा हा एक भाग होता आमचा, जिथं 7,000 मतदान होतं आणि आता जवळजवळ 3 पट झालेला भाग आहे तो आणि 22,000 मतदान झालेलं आहे. तर या भागात नियोजन पद्धतीनं काम करायला पाहिजे, एक विजन ठेवून काम करायला पाहिजे. पहिला कामाची एक पहिले 3 महिने काम कशा पद्धतीने करायला पाहिजे याचं नियोजन करायला पाहिजे, निरीक्षण करायला पाहिजे. पहिली गोष्ट भागाचं निरीक्षण करायला पाहिजे, निरीक्षण करून त्या कामाचं नियोजन लावून काम चांगल्या पद्धतीने करायला पाहिजे.
प्रामुख्याने तुम्ही या भागात प्रभाव जर असलात तर एक कोल्हापूरचं एक प्रतिनिधित्व म्हणून तुम्ही या महानगरपालिकेत जाणार आहात. कोल्हापूर अद्यापही म्हणजे ज्याप्रमाणे डेव्हलप होते पण सुधारणा झाले नाहीत, त्या भविष्यकाळामध्ये कोल्हापूर सुधारण्यासाठी काय तुमचे प्लॅन तसे असतील का?
हा पण हा भाग या भागामध्ये जवळजवळ म्हणजे मिडल क्लास, प्रीमियम क्लास आणि मी सांगितल्याप्रमाणे स्लम एरियासुद्धा आहे. तर स्लम एरिया सुशोभीकरण करणे, त्याच्यानंतर इक्वल ॲम्युनिटीज देणे हा माझा मेन मोटो राहील. आणि इथून पुढं येणाऱ्या आगामी काळात जो हा प्रभाग आहे तो एक वेगळ्या पद्धतीनं नावाजला जाईल, हे विजन ठेवून मी या रिंगणात उतरलेलो आहे.
खरं तर एक युवा उमेदवार आहात, युवांच्यासाठी काय म्हणजे तुमच्या भविष्यकाळाचे काय प्लॅनिंग असतील?
आज नवीन युवकांना हेच आहे की नवीन युवक आले की नवीन विचार येणार, नवीन विचारश्रेणी येणार. आज तेही समाजकारणाला फार उत्तीर्ण झालेले आहेत. त्यामुळं समाजकारण करताना त्यांचं एक विजन वेगळ्या पद्धतीचं आहे, मॉडर्न पद्धतीचं आहे की जे आता या येणाऱ्या काळात ची गरज आहे. तर 100% युवक जे आहेत ते चांगलं काम करून दाखवतील. नवीन चेहरे जे युवकांचे आता आपल्याला महानगरपालिकेत दिसतील ते एक नवीन नवीन आपल्याला हे देतील, ऊर्जा देतील आणि येणाऱ्या जे त्यांचे जे प्रत्येकाचे प्रभाग आहेत ते प्रभाग ते सुधारतील आणि एक चांगलं kolhapur बनवतील, अशी माझी म्हणजे माझं आव्हान आहे त्यांच्याकडून सगळ्यांना.
खरं तर आज प्रचाराला मोठ्या उत्साहामध्ये सुरुवात झालेली आहे. भविष्यकाळामध्ये प्रचाराची कशी जी असेल नेमकी आणि मोठे नेते वगैरे किंवा आता तुमच्या मात्र उपनेते आहेत शिवसेनेच्या, मोठे नेते वगैरे कोण येणार संकेत काय आहेत का?
100% मोठे नेते येणार आहेत, कारण प्रत्येकाला आपापल्या पक्षाच्या सीटा निवडून आणायच्या आहेत. Mahayuti ला त्यांचे तिन्ही जे घटक पक्ष आहेत त्यांच्या सीटा निवडून आणायच्या आहेत. त्यामुळं मोठे नेते येणार आहेत, स्वतः ग्राउंड लेवलला येऊन ते प्रचार यंत्रणा राबवणार आहेत. त्यामुळं मोठ्या नेत्यांची साथ, त्यानंतर आमच्या कार्यकर्त्यांची साथ आणि आमचे जे काय सेना भाजपचे किंवा Mahayuti चे जे पदाधिकारी आहेत त्यांची साथ, हे सगळं मिळूनच ह्या Mahayuti चा विजयी होणार आहे.
आपल्याला आपल्या आईवडिलापासून सामाजिक आणि राजकीय कार्याचा वारसा लाभलेला आहे. आपण स्वतः एक यशस्वी उद्योजक आहात. असं असताना तुमच्या प्रभागाला खूप मोठा विस्तीर्ण असा भूभाग आहे. संमिश्र लोकवस्तीचा हा भाग आहे. स्मार्ट प्रभाग होण्यासाठी तुमच्या प्रभागात कोणकोणत्या सुविधा आवश्यक आहेत की ज्या होणं खूप गरजेचं आहे? एक उद्योजक म्हणून आणि एक युवा उद्योजक म्हणून तुमचे विजन काय असणार?
पहिली गोष्ट माझं विजन असणार आहे की भागाचा विकास, विकास म्हणजेच विजन असतं. तर ह्या विकासा कामामध्ये आपण हा भाग जो आहे हा मॉडर्न पद्धतीने डेव्हलप करणार आहे. जसं की आपण जे बघितलेलं आहे की पूर्वी काही सिव्हिलायझेशन कल्चर्स होत्या की त्यांनी प्रॉपर टेक्निकना त्यांचा भाग तो डेव्हलप केलेला. तर हरप्पन सिव्हिलायझेशन वगैरे तुम्ही ऐकलं असणार आहे हिस्ट्रीमध्ये. सो हा प्रभाग पण जो दिलेला आहे चार प्रभागांचा एक प्रभाग मिळून, तो पण कसं म्हणजे एक चांगल्या पद्धतीनं टेक्निकली मॅनेज करून की बाबा इथं खरोखर कशाची गरज आहे किंवा इथं मॅनेजमेंट कुठल्या लेवलला लावायला पाहिजे, कारण सगळे डिपार्टमेंट एकत्र घेऊन एका लेवलला बसून मॅनेजमेंट करून घेऊन ही विकास कामं होणार आहेत. कारण आज मी टेलिफोनची लाईन आली, टेलिफोनसाठी मी काहीतरी खोदलं, पुन्हा त्याला पॅचवर्क केलं, तर हे चालणार नाही, कारण पुन्हा तो रोड खराब होऊन जातो. आपण रोड करतो एवढं बजेट आणि पुन्हा तो रोड खराब होऊन जातो. तर त्याच्याऐवजी ॲट अ टाईम ही सगळी कामं झाली पाहिजेत आणि रोड झाला पाहिजे. म्हणजे एक एक्झाम्पल आहे.
तर तुम्ही जसं म्हणला की मी यशस्वी उद्योजक आहे, 100% मी यशस्वी उद्योजक आहे. आणि उद्योजक असताना ह्याच्यात येण्याचं कारण हे एकच आहे की हा प्रभाग एक मॉडर्न प्रभाग होऊ शकतो. कारण ज्यावेळेला आपल्याला रिकामा कागद दिला जातो त्यावेळी आपण त्याच्यावर व्यवस्थित चित्र काढू शकतो. तर हा भाग एक म्हणजे आपलं काम करायला संधी देणारा भाग आहे आणि हा खरोखर चांगल्या पद्धतीचा भाग होणार आहे. कारण ह्या भागाला धरूनच सगळीकडं एक्झाम्पल दिलं जाईल की प्रभाग क्रमांक 18 हा भाग पूर्वी कसा होता आणि या येणाऱ्या 5 वर्षात असा झाला, हे पुढच्या पंचवार्षिकच्या निवडणुकीत तुम्हाला 100% लक्षात येईल की हा भाग कसा झाला.
मला वाटते प्रभाग क्रमांक 18मध्ये सुभाषनगर, राजेंद्रनगर एरिया आहे, म्हणजे झोपडपट्टी एरिया आहे. झोपडपट्टीवासियांचा एक खूप मोठा एक बॅकलॉग आहे की नागरी सुविधेचा पायाभूत सुविधा तिथल्या जेव्हा आम्ही इथल्या लोकांशी चर्चा केली, तिथल्या लोकांशी चर्चा केल्यानंतर असं झालं की त्या बऱ्याच पायाभूत सुविधापासून हे गेले अनेक वर्ष इथले नागरिक झगडत आहेत. प्रशासनाच्या काळामध्ये यांच्यावर दुर्लक्ष झालेलं आहे. असं असताना त्या नागरिकांसाठी, झोपडपट्टी वासियांसाठी काय योजना आपल्या काय डोक्यात आहे?
पहिली गोष्ट जर विचार करायला गेला तर स्लम एरिया आहे. स्लम एरियामध्ये सुद्धा आता शिक्षित लोकं सगळी झालेली आहेत. असं नाही आहे की कोण अशिक्षित राहिलेलं आहे. कारण प्रत्येकजण एक पिढी जर मागं शिकलेली नसेल तर पुढची पिढी ती चांगल्या रीतीनं त्यांना त्यांनी काम मजुरी करून त्यांनी त्यांना शिकवलेलं आहे आणि ती पिढी आता कामही विकसित करत आहे. तर माझं असणार आहे की जर स्लम एरिया असेल त्याचं सुशोभीकरण करणे, त्याचं प्रॉपर टाउनशिप प्लॅनिंग करणे, इक्वल टाउनशिप प्लॅनिंग जर केलं त्याला सगळ्यांची संमती घेऊन, तर खरोखर सगळ्यांना राहायला व्यवस्थित घरं येतील. युरिनल्स, टॉयलेट्स जे का आहेत ते सगळ्यांचे इंडिव्हिज्युअली होतील, जे आता कॉमन आहेत ते. आणि पाईपलाईन्स म्हणा किंवा गॅस पाईपलाईन्स म्हणा, जे का आत्ता स्लम एरियामध्ये एक्सप्लोजन वगैरे होतं गॅसचं, कधी कधी असे ॲक्सिडेंट्स होतात, तर ते ॲक्सिडेंट्स टळतील. कारण टाउनशिप केल्यामुळं या स्लम एरियाला एक वेगळं रूप येणार आहे. आणि माझ्या मते स्लम एरियालासुद्धा वाटतं की आपण पण सगळे जसे लोक मिडल क्लास लोक, प्रीमियम लोक राहतात तशा पद्धतीने सुद्धा आपली सुधारणा व्हावी, तर ही सुधारणा आपण 100% करू.
एक शेवटचा प्रश्न, औपचारिक रीती फक्त राहिलेली आहे की आपल्या तिकिटाच्या बाबतीमध्ये, परंतु ज्या पद्धतीनं आज तुम्ही प्रचाराला प्रारंभ केला आणि ज्या पद्धतीनं लोक प्रचारामध्ये तुमच्या शुभारंभाच्या याच्यात आले, कशाची ही नांदी ठरते असं वाटतं तुम्हाला?
हे बघा, ही आमच्या वडिलांची समाजकारणाची पुण्याई आहे, अण्णांची पुण्याई आहे, माझ्या आईसाहेबांची पुण्याई आहे. त्यांनी जे समाजकारण केले ते लोकांनी बघितलेलं आहे आणि ते निस्वार्थपणे केलेलं आहे. आणि आम्हाला कोणताही स्वार्थ नाही आहे. स्वार्थ ठेवून आम्ही कायम लोकांना मदत करत आलेलो आहे, मदत करत राहणार आहे. लोकांना आणि समाजाला प्रबोधन करणं हे जाधव कुटुंबियाचं पहिल्यापासून ध्येय आहे, तर हेच ध्येय ठेवून आम्ही पुढे चाललो आहे.
एकंदरीत पाहिलं तर एक युवा उमेदवार या रिंगणामध्ये उतरला आहे. त्यांना ज्यांच्या पाठीवर पाहिलं तर राजकारणाचा वसा आहे. येणाऱ्या भविष्यकाळामध्ये जे प्रभाग असेल, प्रभागाचे जे विकसित आराखडा आहे हा देखील आपण घेऊन जाणार असल्याचं यावेळी त्यांनी सांगितलं आहे. प्रचार शुभारंभ झाला असला तरी भविष्यकाळामध्ये देखील मोठे नेते देखील प्रचारासाठी येणार असल्याचे संकेत देखील यावेळी त्यांनी दिले आहेत. लाईव्ह मराठीसाठी सलमान जमादार, kolhapur.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल 22,000हून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता 8वी ते 12वीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9158668989 आणि 9960888833.